मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण मानवी लोकसंख्या आणि पर्यावरण याविषयी अभ्यास करूया. लोकसंख्या आणि पर्यावरणाचा परस्पर संबंध काय आहे? तर लोकसंख्या आणि पर्यावरण यांचा परस्पर संबंधाचा मानवाच्या जीवनशैलीवर आणि नैसर्गिक संसाधनांच्या वापरावर परिणाम होत असतो. म्हणून लोकसंख्या आणि पर्यावरण यांचा मानवी जीवनशैलीशी अत्यंत निकटचा संबंध आहे. लोकसंख्या वाढ आणि पर्यावरणातील विविध घटक यामध्ये सातत्याने संघर्ष होत असतो, जो संसाधनांच्या तुटवड्याला आणि पर्यावरणीय असमतोलाला कारणीभूत ठरतो. म्हणजे नैसर्गिक संसाधनांचा वापर अधिक लोकसंख्या असेल तर हा वापर वाढतो आणि पर्यावरणावर त्याचा विपरीत परिणाम होतो. लोकसंख्या वाढीचे मुख्य घटक जर म्हटलं तर जन्मदर, जन्मदर वाढणे. जन्मदर म्हणजे काय? एका वर्षात प्रति 1000 लोकसंख्येमागे होणाऱ्या जन्मांची संख्या. मृत्यूदर कमी होतो. एका वर्षात प्रति 1000 लोकसंख्येमागे होणाऱ्या मृत्यूंची संख्या. त्यानंतर स्थलांतर हा एक मुख्य घटक आहे. लोक एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात, ज्यामुळे लोकसंख्येच्या घनतेमध्ये बदल होतो. जसं की शहरांमध्ये जाणाऱ्यांची संख्या ही वाढलेली असते. या दृष्टीनं जागतिक लोकसंख्या वाढीचा इतिहास जर पाहिला तर औद्योगिक क्रांतीपूर्व काळामध्ये लोकसंख्येचा वाढ अत्यंत संथ होती. 19व्या आणि 20व्या शतकामध्ये आरोग्य सुधारणा झाल्या, औषधोपचारामध्ये प्रगती झाली आणि अन्न सुरक्षेमुळे ही लोकसंख्या झपाट्याने वाढली. 2025 पर्यंत जगाची लोकसंख्या 8.5 अब्जांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. देशांमधील लोकसंख्येच्या बाबतीतली विविधता. विकसित देश अमेरिका, जपान, युरोपमधील देशांमध्ये लोकसंख्या वाढीचा दर कमी आहे. येथे कुटुंब नियोजन प्रभावी असून उच्च जीवनमान आणि शिक्षणामुळे जन्मदर नियंत्रित आहे. विकसनशील देश भारत, आफ्रिका आणि दक्षिण आशियामध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. येथे गरीब जीवनमान आहे, आरोग्य सुविधांची कमतरता आहे आणि शिक्षणाचा अभाव आहे. यामुळे लोकसंख्या वाढ नियंत्रणामध्ये नाही आहे. लोकसंख्या घनता. जास्त घनता असलेल्या भागांमध्ये संसाधनांवर अधिक ताण येतो. जसे की भारतात प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्या घनता खूप जास्त आहे. कमी घनता असलेल्या देशामध्ये जसे की कॅनडा, ऑस्ट्रेलिया, तेथे लोकसंख्या कमी असून सुद्धा संसाधनांचा तुलनेने कमी वापर केला जातो, त्यामुळे संसाधनांवर कमी ताण आहे. लोकसंख्या वाढीचे पर्यावरणावर काय परिणाम होतात? नैसर्गिक संसाधनांचा ऱ्हास होतो. अन्न, पाणी आणि ऊर्जा यासारख्या संसाधनांचा अमर्याद वापर वाढतो. शेतीसाठी वने तोडली जातात, ज्यामुळे जैवविविधतेचा ऱ्हास होतो. हवामान बदल. वाढत्या लोकसंख्येमुळे औद्योगिकीकरण आणि वाहतुकीस ग्रीन हाऊस वायूचे उत्सर्जन वाढते.
यामुळे जागतिक तापमान वाढतं, समुद्राच्या पातळीमध्ये वाढ होते आणि हवामान बदलाला आपल्याला सामोरं जावं लागतं. जैवविविधतेला धोका निर्माण होतो. शहरीकरण आणि जंगलतोडीमुळं प्राण्यांचे आणि वनस्पतींचे अधिवास नष्ट होतात. अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. घनकचऱ्याचा प्रश्न. वाढत्या लोकसंख्येमुळे कचऱ्याचे व्यवस्थापन करणे हे मोठे आव्हान ठरते. पाण्याची कमतरता. शहरीकरण आणि शेतीसाठी पाण्याचा अतिवापर होतो, ज्यामुळे अनेक भागामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतो. लोकसंख्या वाढीवर नियंत्रणासाठी काय उपाय करता येतील? कुटुंब नियोजन. कुटुंब नियोजन सेवा सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून देणे आणि त्यासाठीच्या जनजागृती मोहिमा राबवणे हा एक उपाय करता येईल. दुसरा उपाय शिक्षणाचा प्रसार. विशेषतः महिलांना शिक्षण दिल्यास जन्मदर कमी होतो. लैंगिक शिक्षण आणि आरोग्याबाबतची माहिती उपलब्ध करून देणं हा शिक्षणाच्या प्रसारामागील उद्देश आहे. संपत्तीचे समान वाटप, संसाधनांचा योग्य वापर आणि गरिबी हटवण्यासाठी प्रभावी धोरणे राबवल्यास लोकसंख्या वाढीवर नियंत्रण मिळवता येईल. शाश्वत विकास. ऊर्जा, अन्न आणि पाणी यांचा शाश्वत वापर सुनिश्चित करणे, पुनर्वापर आणि पुनर्विकास धोरणे राबवणे हे महत्त्वाचे आहे. आरोग्य सेवेमध्ये सुधारणा. बालमृत्यू कमी करण्यासाठी आणि प्रौढांचे आयुष्य सुधारण्यासाठी वैद्यकीय सुविधांचा प्रसार केला जावा. एकंदरीत लोकसंख्या वाढ आणि पर्यावरण यांचा समतोल राखणे हे मानवतेसमोरचे महत्त्वाचे आव्हान आहे. यासाठी कुटुंब नियोजन, शिक्षण आणि संसाधनांचा शाश्वत वापर ही उपाययोजना तातडीने अंमलात आणणे आवश्यक आहे. पर्यावरणाचे रक्षण करून पुढच्या पिढ्यांसाठी जगणे अधिक सुसह्य करण्यासाठी आपण आपली जबाबदारी उचलली पाहिजे. ही जबाबदारी समजणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांना याची लिंक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. धन्यवाद.